हॅलो, मी सायली तुमचं स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला पटकन यात्रेला जाऊयात.
कुठं चालली, कुठं चालली यात्रेला? बाप्पाच्या तुला नाही बरोबर नाही घेत तुला. जा जा, बाय बाय. मी पण नवीन कपडे घातलेत, मी पण बाहेर चालली. त्याला लगेच कळतं कोणी नवीन कपडे घातलेत कोणी काय.
गाडीच नाही आली होय. अरे यार, गाडीच नाही आली, आता कसं जाणार मग तुम्ही? खिशात नाही, गाडीत टाकायला लागेल चावी.
यात्रेचा हा मिनी व्लॉग काढलेला आहे, कारण श्रेयांशची पहिली यात्रा होती आणि भयंकर वारं सुटलेलं, त्यासोबत पावसाचं सुद्धा आगमन झालं, त्यामुळे हा शॉर्ट व्हिडिओ आहे.
काय
चल. हम्म, पकड साहिल.
चला बाय मनू, बाय बाय. अगं बाय, अगं बाय, अगं बाय, तुला यायचंय? तू गाडीत बसला? अशी हवा सुटली ना.
त्यानंतर आलो गावामध्ये. आम्ही यायला थोडासा उशीरच झाला आम्हाला यायला. ऑलरेडी पालखी पुढे निघून गेली होती, म्हणजे ती जवळजवळ अर्ध्या चौकात गेली होती. त्यामुळं इथं निवांत दर्शन भेटलं. पिलूचंही छान दर्शन झालं. त्याची पहिली यात्रा आहे आणि त्याच्या गावची यात्रा आहे आणि लोक एवढे लांबून लांबून येतात. म्हणजे आमच्या गावातले बऱ्यापैकी लोक हे फौजीमध्ये आहेत, म्हणजे फौजीमध्ये आहेत किंवा मग पोलीस वगैरे, आणि सगळे पुणे मुंबईला सेटल्ड आहेत, पण सगळे आवर्जून यात्रेला येतात. मग आम्ही इथल्या इथं असून येणार नाही असं होणारच नाही. मग आम्ही पण आलो, पण इथं यायला उशीर झाला कारण पाऊस येत होता. त्याच्यानंतर त्याची वाट बघत किंवा वातावरणाचा अंदाज घेत आम्ही शेवटी गावामध्ये आलोच. पाहिलं तर गाव एक किलोमीटर असेल आमचं घरापासून, पण पाऊस ह्या गोष्टी पण बघायला लागतात. त्यानंतर पालखी म्हटलं ना अर्ध्यापर्यंत आलीच होती, तर बाळाचंही छान दर्शन झालं. तो अजिबात रडत नाही बरं का, एवढा मोठा डी जे वाजत होता हे ते, पण त्याला काहीच वाटत नव्हतं, तो मस्त एन्जॉय करत होता.
मी गावची यात्रा पहिल्यांदाच पाहिली आहे. माझं लग्न झालं आणि दुसऱ्या दिवशीच एक यात्रा होती, पण तेव्हा आमची पूजा असल्यामुळं मी काही आले नव्हते. म्हणजे तोपर्यंत सगळं झालं होतं आणि त्यानंतर आले होते. आणि त्यानंतर मग कोरोना वगैरे ह्या गोष्टीत गावात यात्रा झालीच नाही.
मी ही पहिल्यांदा यात्रा बघते, म्हणजे एवढी समोरून आणि जवळून. आणि सगळे येतात बरं का, गावातल्या लेकी, त्यानंतर ज्या बाहेरगावी नांदतात किंवा जे बाहेरगावी कामधंद्यासाठी गेलेले आहेत. आमच्या इकडे बाहेरगावी काम करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. बघू शकता पावसाचं पण छान आगमन झालं आहे, त्यामुळं आम्ही एका घराच्या तिथंच थांबलो, आतमध्ये गेलो नाही. आणि छान वाटलं, म्हणजे मी पहिल्यांदा गावात एवढे लोकं बघितले. आमच्या वस्तीला तरी लोकं दिसतात, पण गावात आहे ना एकदम सुनसान असतं सगळं, म्हणजे सगळे बाहेर सेटल्ड आहेत. पहिले तरी थोडेफार लोक दिसायचे, आता ते पण दिसायला तयार नसतात. आणि पहिल्यांदा मी गावात एवढे लोक पाहिले. पावसामुळं मला काही जास्त ब्लॉग घ्यायला जमला नाही, कारण मला पुढं पण जाता आलं नाही. त्यानंतर मग मस्तपैकी मंदिरात आलो आणि जेवणाचा आस्वाद घेतला. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. हा शॉर्ट व्हिडिओ खास तुमच्या.